नमस्कार, मी पल्लवी, तुमच्या माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर हे आहे माझं माहेरघर आणि मी आहे कृष्णा आणि लक्ष्मीची मम्मी. तुम्हाला माहिती आहे, पहिला मला मुलगा आहे आणि आत्ता मुलगी झालेली आहे. तर गौरी आव्हानाच्या दिवशीच मुलगी झाली, त्यामुळे तिचं नाव मी लक्ष्मी ठेवलेलं आहे. तर एरवी मी तुम्हाला रेसिपी शेअर करत आहे हे तर माहितीच आहे. जे जुने सबस्क्रायबर आहेत माझे त्यांना माहिती मी रेसिपी शेअर करते, पण आत्ता सध्या ब्लॉग शेअर करत आहे कारण मला रेसिपी शूट करणं होत नाही. म्हटलं चला आवडले तर आवडले ब्लॉग्स तर ते शेअर करावे. तर हे बघा माहेरघर आहे. दीपावलीला मी माहेरघरी आलते. लक्ष्मी झालती तेव्हा 1.5 महिना आम्ही आमच्याच घरी होतो. नंतर दीपावलीसाठी माहेरी आलते, तिकडे 20 दिवस होते. तर सकाळचं मस्त असं माहेर घरी ऊन पडलं होतं, मोकळं वातावरण होतं. कोवळ्या उन्हात लक्ष्मीला टाकलं होतं. लक्ष्मी खूप छान खेळत होती. आणि इकडे दोन भावाची मुलं आणि माझा कृष्णासुद्धा छान सकाळी सकाळी कोवळ्या उन्हात खेळत होते. आता मामाचं घर म्हटलं की चिरबंदी वाडा आणि मस्त मज्जा. अशी जुनी आठवण झाली असेल तुम्हाला सुद्धा, मला सुद्धा झाली मामाच्या गावची आठवण. तर इकडे आजीसोबत लक्ष्मी छान गप्पा करायची, पण आत्ता घरी आल्यानंतर आजी नाही, मामाचा चिरबंदी वाडा नाही कृष्णाला खेळायला. आणि आत्ता घरी आल्यानंतर आमची चांगलीच मज्जा आहे कामाची. तर तोच ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करत आहेत. घरी आले, बरेच दिवस आराम केला, 2.5 महिने, सॉरी 2 महिने आराम केला, कारण 1.5 महिना इथे होतो, 15-20 दिवस तिकडे होतो, म्हणून एवढेच दिवस आराम झाला. नंतर घरी आलं की काम चालू झालं. एवढं टेन्शन यायला लागलं की कधी आवरू, कधी काय करत जाऊ, नियोजन करता करताच वेळ निघून जातो. तर ही जशी झोपल तसंच मला काम करावं लागतं. तर चला तिला आता घरी आलेलो आहोत आम्ही, 4-5 दिवस झाले आणि हा माझा घरचा पहिलाच व्लॉग असेल. तर चला लक्ष्मीला झोपी घातलं आणि बघा किचनमध्ये किती गर्द झालेला आहे. रात्रीचे वाजलेले 5. म्हटलं चला आता स्वयंपाकाची वेळ झालेली आहे, बरंच किचनमध्ये गर्दा आहे, तो गर्दा मी सगळ्यात अगोदर आवरायला घेतला. तर सगळ्यात अगोदर म्हटलं लक्ष्मी झोपली आहे तोपर्यंत हळूहळू भांडे लावून घ्यावेत. तर हळूहळू भांडे लावून घेते. प्रत्येक काम हळूहळू करावं लागतं कारण ती उठण्याची भीती असते. ती उठली की तिला घेण्यात वेळ जातो आणि बाकीचं जे काम करायचं ते तसेच राहून जातात. तर हे आता जसा गर्दा पडते तसा यापूर्वी पहिले माझ्याकडे कधीच गर्दा नसायचा, त्यामुळे जास्त टेन्शन येतं की मी कधी तिला घेऊन हे काम करत जाऊ. तर हळूहळू आता मला सवय लागत जाईल तिची. तर हे गर्दा आवरत आवरत मग मी कुकर लावायला घेतलं. रात्रीच्या वेळी ज्वारीच्या भाकरी किंवा पोळी असते आणि वरण भात हा कंपल्सरी असतो. मला सुद्धा फिक्कं वरण लागतंच आहे आणि कृष्णाच्या पप्पाला सुद्धा वरण भात आवडतं. त्याच घाई गडबडीत आता लाईट गेलेली आहे, म्हणून मग म्हटलं चला स्वयंपाकाला थोड्या वेळानं लागता येईल.
तर मग मी तोपर्यंत काहीतरी काम करावं म्हणून गॅलरीत गेले, लसूण घेतला आणि लसूण सोलत बसले. असं बाहेरचं वातावरण पाहिलं की असं वाटतं कधी मी बाहेर जाऊन फिरून येईल, पण लक्ष्मीच मोठी होण्याची वाट बघावी लागणार आहे मला. तर थंड वातावरण होतं म्हणून मी सर्वात अगोदर टोपी घातली, कारण अजून 3 महिनेसुद्धा झालेले नाही डिलिव्हरीला आणि माझी डिलिव्हरी सेक्शन आहे. त्यामुळं मग मी सर्वात अगोदर टोपी घातली आणि लसूण सोलत बसले. म्हटलं लाईटही येईल, तर लसूण सोलत होत आला कीच लाईट आली, बरं झालं म्हटलं. म्हणजे स्वयंपाकाला उशीर होता कामा नाही, लक्ष्मी झोपलेली आहे तोपर्यंत स्वयंपाक करायचा होता. पूर्ण स्वयंपाक होत नाही, ती मध्येच उठत असती, मध्येच तिला घ्यावं लागतं, फिडिंग करावी लागते. तर चला लसूण सोलून भरून ठेवला. एक्स्ट्राचे जे भांडे राहिले होते ते भांडे आवरले आणि हे जे भांडे होते ते मी आत्ताच घासणार नाही, फक्त साईडला काढून ठेवणार आहे. आणि वरण लावायला घेतलं, वरण लावून दिलं, गर्दा आवरला आणि होईल तेवढा आता स्वयंपाक करून घेतला. तर माझं रात्रीचं रुटीन असंच असतं. तुमचं लहान बाळ सांभाळून तुमचं रुटीन कसं असतं नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि मग मी इथे 1 कप डाळ घेतली, डाळ लावून घेतली. आणि माझा व्लॉग्स हा अगदी मी शॉर्टमध्ये शेअर केलेला आहे, जास्त शूट करण्यात आला नाही. ही कृष्णाची बॉटल होती, उरलेलं पाणी आलतं, म्हटलं टाकून देईपर्यंत डाळ धुवायला घ्यावी, त्यामुळं डाळ धुवून घेतली याच पाण्यानं. परत एक वेळेस धुतली बरं का मी जारच्या पाण्यानं, पण पहिल्या वेळेस याच पाण्यानं डाळ घेतली, डाळ लावून दिली. माझं बाकीचं आवरावरी होस तर वरण शिजल्यानंतर भात केलता आणि एकच भाकरी टाकायची होती माझ्यासाठी. दोघांनी सुद्धा वरण भात खाल्ला, कृष्णा आणि कृष्णाच्या पप्पांनी. पिल्लू तर अजून जेवण करत नाही, ती फक्त फिडिंग करते. तर चला भांडे वगैरे आवरूस तर ती उठलेली आहे. आणि आज काय झालं, तिला डोस दिलेला होता, तर पिल्लू दिवसभर परेशान करत होती.
बाई ग, नंबाडी उठली ग. टुचू टुचू केलं तुला.
आत्ता कुठे खेळायला लागली, गप्पा मारत होती.
हो, बाऊ केलं बाऊ पायाला. काय झालं पायाला?
मनाला इतकं बरं वाटलं की ती आता छान खेळायली, म्हणजे तिचा जो डोस दिलेला आहे तो आता दुखत नाही मला असं जाणवलं.
बाऊ केला बाऊ. कसा बाऊ केला? बाऊ केला.
ती छान गप्पा मारू लागली, बोलू लागली आहे.
हो, कसं रडू येत होत.
आता तुम्हाला तर माहिती लहान मुलं बोलतात कसे, तर असे अगं ओगं करतात, त्यालाच बोलणं म्हणतात.
बाऊ केला आणि डॉक्टरनी नाही का बाई? हो, कसा बाऊ केला?
तुम्ही म्हणाल कुठं बोलायली ती, तर असंच करतात लहान मुलं.
टुचू टुचू केलं, टुचू टुचू केलं.
त्यांना म्हणजे त्याला असंच म्हणतात की ती बोलायला लागली. तर छान खेळत होती, दोन्ही मांड्यात तिला डोस दिलेला होता.
हो, गप्पा मारायच्या आता.
मला जास्त भीती होती की ती मला काही करू देते की नाही आणि खूप जास्त रडते की काय, ताप येते काय.
राहिला का बाऊ? राहिला बाऊ? राहिला. हो,
दिवसभर तिला चेक करत राहावं लागत होतं, ताप आली की काय.
बाऊ राहिला नाही का मग?
तर पिल्लू छान खेळत होतं, मनाला शांत वाटलं.
सोनाचा बाऊ राहिला.
आणि मग मी तिला थोड्या वेळ तिच्यासोबत खेळले, नंतर फिडिंग केलं, परत तिला थोड्या वेळ खेळून झाल्यानंतर झोपी घातलं, राहिलेला स्वयंपाक केला.
हो, आता गप्पा मारायच्या नाही का बाई? नमनम करायची, गप्पा मारायच्या सोनाला है ना बाई?
मी जेवण केलं, कृष्णाला सुद्धा जेवू घातलं. आता नंतर मी वरण भात हे सगळं झोपल्यानंतर ती केलं बरं का. पिल्लूनं जेवण केलं, ताटात अजून एखादं माणूस जेवलं असं एवढं सारं ठेवलं होतं. मुलं तसंच करतात. मी मुरकुल तळून घेतली, वरण भात केला, जेवण केलं. रात्रीची मग भांडे वगैरे घासून घेतले, कारण कृष्णाच्या पप्पाला यायला उशीर होतं. आम्ही दोघं अगोदर जेवत असतो आणि मग मी ती झोपलेली असते किंवा खेळत असते दोघं बहीण भाऊ, तोपर्यंत मी भांडे वगैरे घासून घेते. म्हणजे सकाळचं काम बरंच आवरून घेते, कारण सकाळी टिफिनची घाई गडबड असते त्यामुळे. तर मग मी भांडे घासले, मस्त असं किचन आवरलं. असं निवांत काम आवरलं की एवढं बरं वाटतं ना मनाला. आणि इकडे दोघा बहीण भावांच्या गप्पा चालू होत्या. आता पिल्लू परत झोपीला आलती, रडत होती, भावासोबत गप्पा मारून झालत्या तिच्या. मग मी नंतर परत तिला घेतलं आणि ड्रायपर चेंज केलं, म्हणजे लंगोट चेंज केली तिची. तर मी रात्री ड्रायपर यूज करते, दिवसभर करत नाही, दिवसभर लंगोटच असतात. आणि मग तिला छान असं झोपायला दिलं, ती झोपी गेली आणि माझं सगळं काम रात्रीचं आवरलं होतं. तर हे असतं माझा म्हणजे रात्रीचं 5च्या नंतरचं रुटीन. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि पिलूला छान झोल्यामध्ये झोपायला टाकलं. तर हा झोला कृष्णाचाच आहे, तिच्यासाठी नवीन आणलेला नाही. तर बघा त्याला मध्ये मस्त असं स्टँड लावलंय, तिला छान झोपता येतं. आणि पिल्लू आता झोपलेली आहे, मी सुद्धा झोपणार आहे. भेटूया अशाच एखाद्या नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.
मम्मी.